Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सूरजचा घात की अपघात याची चर्चा. वारणानगर तालुका पन्हाळा येथे प्रदर्शन पाहण्यासाठी गेलेल्या सूरज रमेश जाधव, वय वर्ष 21, राहणार देवाळी, तालुका पन्हाळा हा तरुण कोडोली पोखले दरम्यान असणाऱ्या कालव्यात मोटरसायकल घसरून जागीच ठार झाला. हा अपघात मंगळवारी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास घडला. याबाबत कोडोली पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. अधिक माहिती अशी की सूरज हा मंगळवारी वारणानगर येथे मोटरसायकल MH 09 FF 5552 ही घेऊन गेला होता. त्यानंतर तो कामानिमित्त पोखले येथे गेला होता. परत येत असताना कोडोली पोखले दरम्यान असणाऱ्या कालव्यात जवळ आला असता रस्त्याचा अंदाज न आल्याने तो थेट 100 फूट कालव्यात पडल्याने डोक्याला गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाला. ही घटना सकाळी उघडकीस आली. याबाबतची कोडोली पोलिसात नोंद झाली असून सपोनी शीतल कुमार डोईजड यांचे मार्गदर्शनाखाली PSI Narendra Patil तपास करीत आहेत. मयत सूरज याच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ असा परिवार आहे. आज सकाळी 4 वाजण्याच्या सुमारास त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी आई, वडील, भाऊ यांनी केलेला आक्रोश पाहून गावात हळहळ व्यक्त होत आहे. अपघाताला जबाबदार कोण? कोडोली पोखले दरम्यान असणाऱ्या कालव्याचे काम अनेक वर्ष चालू आहे. या ठिकाणी सुरक्षिततेची कोणतीच काळजी घेतली गेलेली नाही. तसेच रात्रीच्या वेळी बॅरिकेड्स नसल्यामुळे या ठिकाणी अनेक लहान मोठे अपघात झाले आहेत. कालव्यामुळे 5 वर्षात 7 ते 8 लोकांचा जीव गमवावा लागला आहे. त्यामुळे हा वारणा उजवा कालवा वारणा परिसराला वरदानऐवजी शापित ठरत आहे, अशी चर्चा घटनास्थळी होत आहे. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.